पण स्वतः राज्यमंत्री महोदय लक्ष घालतील.
दादा, बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे कर्जमाफीसाठी.
बच्चू कडूंचं आंदोलन सुरू आहे कर्जमाफीसाठी. राजू शेट्टींनी म्हटलं की जिथे जिथे मंत्री दिसतील त्यांना तुडवा.
कोण
राजू शेट्टी म्हणल्या तिथे सभेला बच्चू कडूंच्या, जिथे उपोषण चालू आहे अमरावतीला मोजरीला.
तुडो?
हो.
आपल्याकडं हातात कायदा कोणाला घेता येत नाही. संविधानाने हे राज्य आणि हा देश चालतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान आपल्याला दिलंय, जी घटना दिली, त्या सगळ्याचा आदर करून जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत देश चालतो. असं तुडवा, मारा, ठोका असं नाही चालत. ही ठोकशाही नाही आहे, ही हुकुमशाही नाही आहे, ही लोकशाही आहे.
बच्चू कडूंच्या आंदोलनाबद्दल सरकारची भूमिका काय?
नाही, त्याच्या संदर्भामध्ये चर्चा करून मार्ग निघू शकतात ना. या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार नाहीच असं सरकार कधीच म्हणलेलं नाही. योग्य वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाईल.
दादा, येणाऱ्या महानगरपालिका आपण स्वतंत्र लढणार आहात का? आणि दुसरी गोष्ट, लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये करणार आहात?
त्या संदर्भामध्ये सध्या तरी आम्ही जे काही करता आणली 1,500 रुपये महिन्याची, ती सध्या आम्ही चालू करतोय. शेवटी आर्थिक परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी करता येतात, निर्णय घेता येतात. आत्ताच्या घडीला तरी आम्ही ते 1,500 रुपये कुठल्याही परिस्थितीत बंद न करता ज्या खरोखरीच त्या योजने बसणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना देण्याचं आमचं काम चालू आहे, तशा पद्धतीनं आम्ही देतोय.
दादा, अकोल्यातल्या लाडक्या बहिणींना पिंक ऑटो भेटेल का? आणि मद्यपी खूप नाराज आहेत राज्य सरकारवरती.
काय भेटेल का?
Pink auto.
Pink रिक्षा हा भेटेल ना? नाही नाही, पहिल्या टप्प्यामध्ये अकोला नाही आला का त्याच्यात? अमरावती आहे मला वाटतं. मोठी, ऐका ना, मोठी शहरं घेतलेली आहेत जी त्याचं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण त्या रिक्षा देत असताना इतर पण बांधवांच्या ऑटो रिक्षा चालवणाऱ्यांच्या व्यवसायावर कुठलीही अडचण येऊ नये. शेवटी योजना आणत असताना कुणाला लाभ द्यायचा आणि कुणाला त्या योजनेच्यामुळं त्रास होईल असं करायचं, असं कुठलंच लोकाभिमुख सरकार करत नाही. त्याच्यामुळं आत्ता घेतलेल्या वेगवेगळ्या शहरांचा अनुभव लक्षामध्ये घेता पुढं पुढं आम्ही तो योजना कशी वाढवायची ते ठरवू.
राज्य सरकारवरती मद्यपी नाराज आहे, काय निर्णय घ्याल?
कारण
दर वाढले, दर वाढले का?
भाव वाढले, भाव.
काय त्याच्यामध्ये घेणारा भाव वाढू नाही तर कमी हो घेतच असतो.
त्यांनी आंदोलन केलं तर सर.
एक सवाल है मेरा सर, एक सवाल है मेरा.
हा
नाना पटोलेंनी म्हटलं, नाना पटोलेंनी म्हटलं.
हो का, अशा ज्याला अर्थहीन वक्तव्याला काही तुम्ही एक बघितलेलं आहे, तुम्ही सगळे भारतातले भारतीय नागरिक आहात. आपल्या सैन्य दलांनी, तिन्ही सैन्य दलांनी कसं नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, आपलं हे मिलिटरी असेल, ह्यांनी सगळ्यांनी कसं काम केलं हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी नेहमीच तुमच्या माझ्या भारताच्या सीमारेषेवर असे कधी प्रश्न निर्माण जेव्हा जेव्हा झाले देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तेव्हा तेव्हा सगळे देशातले नागरिक हे मजबूतीनं भारताच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. देशाच्या जे कोणी नेतृत्व करत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला इतिहास आहे आणि आत्ताही तशाच पद्धतीनं घडलेलं आहे. कारगिलच्याही बाबतीमध्ये वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आत्ता पण सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यानंतर शिष्टमंडळ आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या मान्यवरांना त्याचं नेतृत्व घेऊन पाठवली, ते वेगवेगळ्या देशात जाऊन आले. नंतर पंतप्रधानांना पण काल परवा भेटलेले आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टीकडं राजकीय दृष्टिकोनातनं नये असं माझं मत आहे.
दादा,
साताऱ्यात आपण किल्ले जीर्णोद्धारासाठी आपण निधी दिलेला आहे.
दादा,
काय
किल्ले संवर्धनासाठी, जीर्णोद्धारासाठी आपण निधी दिला साताऱ्यात. अकोल्यातही तीन किल्ले आहेत, यासाठी काही तरतूद आहे का किंवा करणार का मागणी आहे?
हे का गड आणि किल्ल्याला तरतूद ऑलरेडी DPC मध्ये पण केलेली आहे. DPC मध्ये जे विषय दिलेले आहेत ना, त्याच्यात त्या त्या जिल्ह्यातल्या गड किल्ल्याला पण तुम्ही निधी देऊ शकता.
दादा, सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडली बहिणाकरता वळवला जाते वारंवार.
कुठला
सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे.
मी का तुम्ही काल का परवा मी भाषण केलेलं किंवा आपल्या मुख्यमंत्र्यांनी पण उत्तर दिलेलं आपल्याला माहीत नाही का? आपण तशा प्रकारे राज्याला निधी देतो, वेगवेगळ्या विभागाला निधी देतो, ते त्या त्या घटकाकरता देत असतो. आणि गेल्या यंदाच्या अर्थसंकल्पात महायुतीच्या सरकारनी देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे, अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करत असताना, मंजूर करत असताना, त्याला दोन्ही विधिमंडळाची मान्यता देत असताना ह्यामध्ये गेल्या वर्षीपेक्षा सामाजिक न्यायाला 41% नाही, आदिवासीला 41% तरतूद वाढवून दिली आणि सामाजिक न्यायाला 39% तरतूद वाढवून दिली. मी त्याच्यामध्ये माझ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पण लाईव्ह टेलिकास्ट दाखवलं गेलं, त्याच्यात पण सांगितलं की आम्ही सेक्युलर विचारधारेचे लोक आहोत, आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे लोक आहोत, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढं जाणारे आहोत. त्याच्यामुळे असा अन्याय आमच्याकडनं कधीच होणार नाही.
दादा, सांगलीमध्ये एका 7 महिन्याच्या गर्भवती महिलेने आत्महत्या केली.
हां,
सांगलीमध्ये एका 7 महिन्याच्या महिलेने, गर्भवती महिलेने आत्महत्या केली आहे, केवळ ख्रिस्ती धर्मांतराचा छळ सहन करून.
कधी झालं?
हे 2 दिवसाआधीच आहे.
नाही,
स्थानिक MIDC पोलीस गुन्हा दाखल झालेला आहे आणि तिघांना अटक झालेली आहे.
त्याची माहिती घेतो. ही फार गंभीर बाब आहे. माहिती घेऊन जे कोणी त्याच्यामध्ये जबाबदार असतील, जे कोणी त्या मृत्यूला कारणीभूत असतील, त्यांच्यावर कायद्याप्रमाणे आमचे पोलीस कारवाई करतील.
सर, बियाण्यांसंदर्भात सर, अजित, जे कापसाचं बियाणं आहे त्याच्यात तुटवडा आहे आणि आपण आता सांगितलं की पूर्ण बियाणं.
मी काही तासापूर्वी आढावा घेतला. हे सगळे सन्माननीय लोकप्रतिनिधी होते, मीटिंग संपल्यावर गेलेले ते पण होते. तर मला जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचं शॉर्टेज नाही, फक्त DAPचं जरा शॉर्टेज आहे, परंतु ते कसं ती भर भरून काढायची याबद्दलचा निर्णय कॅबिनेटला घेतला आहे. तशा सूचना कृषी विभागाला दिल्या.
सुपर स्पेशलिटी अस्पताल बनके तैयार है, उसकी बिल्डिंग तैयार है, हाईटेक मशीन आके रखी हुई है, तो वो भी धूल खा रही है. अगर आपकी तरफ से कोई प्रावधान हो जाए वहाँ के स्टाफ के लिए.
मला आजच्या मीटिंग आढावा घेताना ही गोष्ट लक्षात आणून दिलेली आहे. त्यामध्ये जी काही कमतरता आहे, वैद्यकीय शिक्षण विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग ह्या सचिवांना बोलवून त्यांना त्याच्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत त्या दूर करून त्याला जर निधी लागला तर निधी देऊन तिथल्या नागरिकांची सोय कशी तातडीने होईल हा प्रयत्न आम्ही उद्या मुंबईत गेल्यावर करू.
रोहित पवार म्हणतात प्रदेशाध्यक्ष.
चला,
एक शेवटचा प्रश्न.
नाही 12:30 वाजले.
बोल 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 बोल. प्रदेशाध्यक्ष पदासाठी रोहित पवारांनी इच्छुकता व्यक्त केलेली आहे तर.
हो का, तुम्ही ज्या पक्षात असता त्या पक्षातल्या सहकाऱ्यांनी काय इच्छा व्यक्त करावी हा त्या पक्षांतर्गत प्रश्न आहे. त्याचा विचार तो पक्ष आणि त्या पक्षाचे नेते आणि त्या पक्षाचे संघटनेतले मान्यवर करतील. धन्यवाद.
बियाण्याच्या संदर्भात जो आता प्रश्न उपस्थित झाला आपल्या जिल्ह्यात.